हिंगणा भोसलेवाडीत तान्हा पोळा उत्साहात, बालगोपाळ शेतकऱ्यांच्या वेशभूषेत ठाणेदारांच्या हस्ते बक्षीस वितरण. भोसलेवाडी मित्रमंडळाच्या वतीने राष्ट्रसंत तुकडोजी महाराज उद्यान येथे तान्हा पोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी बालगोपाळ नंदीबैल घेऊन शेतकऱ्यांच्या वेशभूषेत आले होते. हिंगणा पोलीस स्टेशनचे ठाणेदार जितेंद्र बोबडे यांच्या हस्ते बालगोपाळांना बक्षीस वितरण करण्यात आले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज उद्यान येथे तान्हा पोळा निमित्ताने आकर्षक सजावट करण्यात आली होती. शंभरच्या जवळपास बालगोपाळ पोळ्यात सहभागी झाले होते. ठाणेदार जितेंद्र बोबडे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. पोलीस प्रशासनाने बालगोपाळांना खाऊ वितरण केला. पोळ्यात सहभागी झालेल्या सर्व बाळगोपाळांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. पोळ्याच्या पोलीस प्रशासनाच्या वतीने बोबडे यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला पोलीस डिपार्टमेंट मधीलच किशोर बेलूरकर, भटकर साहेब कार्यक्रमाला हजर होते. ठाणेदार बोबडे साहेब यांचे पुष्पगुच्छ देऊन अनवरजी आमदरी यांनी स्वागत केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी भोसलेवाडी मित्रमंडळातील सदस्य शिरीष देशमुख, अजय धर्मपुरीवार, अहेरी येथील नायब तहसीलदार नरेंद्र दाते, नरेंद्र बेहरे, अरविंद निघोट, कोठीराम बनसुले, अनवर आमदरे, प्रशांत जोशी, शिवराम गजबे, संजय बनसोड, विशाल भोसले, अरुण झाडे, रोशन भाकरे, भूषण कराळे, गणेश थोटे, अजय गोतमारे, दिलीप घाटोळे, उमेश लाड, गजानन बोरकर, प्रवीण मानकर यांनी परिश्रम घेतले. CT India News साठी अमरावती जिल्हा प्रतिनिधी रवींद्र खेडकर हे सुद्धा कार्यक्रमाला हजर होते.
जे मित्रमंडळातील सर्व सदस्य आहेत, भोसलेवाडी मित्रमंडळ, या मित्रमंडळातील सर्व सदस्यांनी तन मन धनाने आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल आम्ही सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. असेच आम्हाला सहकार्य करू द्या, असू द्या आणि पुढच्या वर्षीसुद्धा आपण असाच आनंदाने मोठा पोळा पुन्हा जास्त कसे नंदी येतील असा प्रयत्न करू आणि याला स्वरूप कसं मोठं देता येईल याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तरी सर्वांचा मी मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. सर्वांना बक्षीस मिळाले असेल, ज्यांना मिळाले नसेल त्यांनी बक्षीस या ठिकाणी येऊन घेऊन जावं आणि सर्वांना मी पोळ्याच्या पुनश्च शुभेच्छा देतो. धन्यवाद.